रोहिदास लिलके. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा मातोरी. आपण सर्व आज शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिवाजी राजे माझे आवडते राजे. त्यांचे वडील शहाजी व आई जिजामाता होत्या. त्यांच्या आईचे नाव जिजामाता. त्या त्यांना लहानपणी लक्ष्मण, राम अशा अनेक कथा सांगत. शिवरायांना वाटे, आपण यांच्यासारखे शूर व्हावे, वीर व्हावे, रामासारखे राज्य करावे. शिवराय थोडेसे मोठे झाले, ते लिहिणे वाचणे शिकले. शिवराय थोडेसे मोठे झाले, ते लिहिणे वाचणे शिकले. तलवार फिरवणे, घोड्यावर बसणे असे शिक्षण घेतले. छ 36 हत्तींचे बळ असणारा, त्र तृख्य मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाहिस्त्य, जी जिजाऊंचे पुत्र, रा म महाराष्ट्राचे राज्य, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. जय हिंद.